वणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देवशयनी आषाढी एकादशी विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. येथील खंडेराव मंदिरालगत मागील वर्षी नव्यानं बांधण्यात आलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आषाढी एकादशीनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. आज सकाळी 6:30 वाजता विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीसह श्री संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक महापूजा करण्यात आली. मूर्तींना आकर्षक महावस्त्र घालून डोक्याला मुकुट तसेच फेटा घालून साज शृंगार करत तुळशीमाळ आणि झेंडू गुलाब फुलांच्या आकर्षक माळा घालून महाआरती करण्यात आली. यानंतर पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय च्या गजर करत उपस्थित भाविकांनी दिवसभर मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. येणाऱ्या भाविकांनी श्री खंडेराव महाराज मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं खिचडी, केळी आणि चहापाणी या फराळाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी मंदिरात भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. येथील संताजी चौकातील विठ्ठल मंदिरात भाविकांनी दिवसभर दर्शनासाठी गर्दी केली होती. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.